नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Media आपलं सर्वांचं स्वागत करतो. सध्या आज पाहतो की विधानसभा निवडणुकीचे निकाल सध्या अ, रंगत आलेली सुद्धा पाहायला मिळते. आपण पाहतो की सकाळपासूनच या निकालाला सुरुवात झालेली आहे. अनेक नेते, दिग्गज नेते होते, दिग्गज नेत्यांना सुद्धा मोठा धक्का सुद्धा बसलेला पाहायला मिळतोय. आपल्याला पाहायला मिळते की आता सध्या बारावी प- पंधराव्या फेकी अ, फेरी अ, अखेर आलेला सुद्धा पाहायला मिळालेलं आणि बीडमधून पंधराव्या फेरी अखेर संदीप क्षीरसागर यांना अकरा हजार नऊ मतांनी आघाडीवर मिळालेले आपल्याला पाहायला मिळतात. संदीप क्षीरसागर अकरा हजार नऊ मतांनी आघाडीवर आहेत आणि केज विधानसभा मतदारसंघातील आपण पाहिलं की पृथ्वीराज साठे सुद्धा अनेक वेळा आ- आघाडीवर आलेलं पाहायला प- मिळालं, परंतु पंधराव्या फेरी अखेर पृथ्वीराज साठे सुद्धा पिछाडीवर गेलेले आहेत. दोन हजार सहाशे त्र्याण्णव मतांनी पृथ्वीराज साठे हे पिछाडीवर गेलेले आहेत आणि नमिता मुंदडा यांना दोन हजार सहाशे त्र्याण्णव मताची आघाडी आलेली आपल्याला पाहायला मिळते. पृथ्वीराज साठे यांना अ, पंधराव्या फेरी अखेर अखेर आपल्याला पाहायला मिळाले पंधरा प- पंचावन्न हजार दोनशे सत्याऐंशी मतं मिळाले आणि नमिता मुंदडा यांना सत्तावन्न हजार नऊशे ऐंशी मतं मिळालेले आहेत. आपण हे सर्व अपडेट माऊली न्यूजच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. सुरुवातीपासूनच जे काही संदीप क्षीरसागर असतील आणि अ, पृथ्वीराज साठे असतील आघाडीवर होते, परंतु आता सध्या पाहतो की बीडमधून सुद्धा संदीप क्षीरसागर आता सध्या आघाडीवर असल्याचं सुद्धा पाहायला मिळतं. अकरा हजार नऊ मतांची संदीप क्षीरसागर आ- आघाडीवर आहे आणि पहिल्या फेरीपासूनच आष्टी विधानसभा मतदारसंघामधून सुरेश धस आघाडीवर आहेत. सुरेश धस आघाडीवर आहेत. मोहन जगताप सुद्धा माजलगाव विधानसभा मतदारसंघामधून आघाडीवर आहेत. आणि अ, विशेष म्हणजे पाहायला गेलं म्हणजे परळी, ज्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं ते म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघ आणि परळी विधानसभा मतदारसंघामधून धनंजय मुंडे सुरुवातीपासूनच आघाडीवर आहेत आणि आता सध्या पाहतो की त्यांना सत्तर हजाराच्या पुढून सुद्धा आघाडीवर असल्याचं सुद्धा पाहायला मिळतं. सर्वच अपडेट्स माऊली न्यूजच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या पाहतो की पंधराव्या फेरी अखेर सुद्धा संदीप क्षीरसागर यांना अकरा हजार नऊ मतांची आघाडी सुद्धा मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. पृथ्वीराज साठे सुद्धा सध्या पिछाडीवर आहे. दोन हजार सहाशे त्र्याण्णव मतांनी पृथ्वीराज साठे पिछाडीवर आहेत. आणि एकोणीसव्या फेरी अखेर ज- अ, गेवराई विधानसभा मतदारसंघातून विजयसिंह पंडित आहेत, ते बत्तीस हजार एकशे सत्तावीस मतांनी आघाडीवर असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. विजयसिंह पंडित सध्या विजयाच्या दिशेने चाललेले सुद्धा पाहायला मिळते. नावातच विजय असल्यामुळे विजयाच्या दिशेने चालत असलेले सुद्धा विजयसिंह पंडित नक्कीच विजय होतील असे सं- अ, संकेत अस- असताना सुद्धा बत्तीस हजार एकशे स- अ, सत- सत्तावीस मतांनी अ, विजयसिंह पंडित आघाडीवर असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. ब- गेवराई विधानसभामध्ये प- जरी चौरंगी लढत होत असली तरी पाहायला मिळते बदामराव पंडित यांचं अ, संकेत होते, परंतु अ, आम- जे काही विजय स- पंडित आहेत ते बत्तीस हजार मतांनी सुद्धा आघाडीवर आहेत.
माऊली न्यूजच्या माध्यमातून अनेक वेळा आपण अचूक अपडेट्स देत राहू. सर्वात जलद हा निकाल माऊली न्यूजच्या या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे तुम्हाला. पंधराव्या फेरी अखेर सुद्धा संदीप क्षीरसागर यांना आघाडी आल्याचं सुद्धा पाहायला मिळतं. पृथ्वीराज साठे असतील, नमिता मुंदडा यांना दोन हजार सहाशे त्र्याण्णव मतांची आघाडी आहे. आपण पाहिलं की त्यांना तेराव्या फेरी चौदाव्या फेरीमध्ये आहे ते ते तेराव्या फेरी चौदाव्या फेरीमध्ये नमिता मुंदडा या एक मतांनी सुद्धा एक मताने आघाडीवर होत्या. आणि विशेष म्हणजे ही घासून निवडणूक होताना सुद्धा पाहायला मिळते. आपण पाहिलं की टच आपण पाहिलं की यावेळेस सुद्धा महाविका महायुतीचं सरकार येतं की काय असं सुद्धा यामध्ये कुठेही जरांगे फॅक्टर चाललेला सुद्धा पाहायला मिळत नाही. कारण की आपण पाहिलं की सुरुवातीपासून अनेकांचं अनेकांचे लक्ष लागलेले होते जरांगे फॅक्टर जरांगे फॅक्टर चालेल, परंतु कुठेही जरांगे फॅक्टर चाललेला नसल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. कारण की महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत बसणार यावर यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होताना पाहायला मिळतं. कारण की आपण पाहिलं की नक्कीच महायुतीचं सरकार परत एकदा सत्तेत येत आहे की काय यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. परत एकदा बीडमधून संदीप क्षीरसागर यांना अकरा हजार नऊ मतांची आघाडी असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. संदीप क्षीरसागर यांना अकरा हजार नऊ मतांची आघाडी, तसेच नमिता मुंदडा यांना सुद्धा दोन हजार सहाशे त्र्याण्णव मतांची आघाडी. मोहन जगताप असतील, मोहन जगताप सुद्धा आघाडीवर आहेत. आष्टीमधून सुरेश धस, गेवराईमधून विजयसिंह पंडित आणि आपण पाहिलं विशेष म्हणजे या परळी विधानसभा मतदारसंघामधून सुरुवातीपासूनच धनंजय मुंडे हे आघाडीवर असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. अचूक वेगवान हा निकाल पाहण्यासाठी माऊली न्यूजच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
केज विधानसभा मतदारसंघाची सोळावी फेरी समोर आलेली आपल्याला पाहायला मिळते. के केजच्या या सोळाव्या फेरीमध्ये एकूण मते नमिता मुंदडा यांना एकसष्ट हजार सातशे पन्नास मते मिळाले आणि पृथ्वीराज साठे यांना सत्तावन्न हजार सहाशे अडतीस मते मिळाली. आघाडी ही नमिता मुंदडा यांना चार हजार एकशे बारा मतांची आघाडी या सोळाव्या फेरीमध्ये मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच नमिता मुंदडा या सुद्धा विजयाच्या दिशेने चाललेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अनेक वेळा चढ उतार होताना सुद्धा पाहायला मिळतोय. नक्कीच पृथ्वीराज साठे सुद्धा चढ उतार होताना सुद्धा पाहायला मिळतोय. नमिता मुंदडा या विजयाच्या दिशेने चाललेला पाहायला मिळतात आपल्याला. फेरी क्रमांक सोळावी समोर आली आणि या फे फेरी क्रमांक सोळावी मध्ये नमिता मुंदडा यांना एकसष्ट हजार सातशे पन्नास मते आणि पृथ्वीराज साठे साहेब यांना सत्तावन्न हजार सहाशे अडतीस मते मिळाली. नमिता मुंदडा यांना चार हजार एकशे बारा मताची लीड लीड असलेली.